मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आज नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना हप्ता वितरित करण्यात आला. या योजनेअंतर्गत एक्क्याण्णव लाख पासष्ट हजार एकशे छप्पन्न शेतकऱ्यांच्या खात्यात हा लाभ वर्ग करण्यात आल्याची माहिती मुख्यमंत्री फडणवीस यांनी दिली.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर शेतकरी मित्रांनो, आज राज्यातील तब्बल त्र्याण्णव लाख शेतकरी बांधवांसाठी मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. कारण की शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनाचा आठवा हप्ता दोन हजार आजपासून जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. म्हणजेच की बघा, जर अजून तुम अजूनसुद्धा तुमच्या बँक खात्यावरती पैसे आले नसतील तर हे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण कोणाला मिळणार कोणाला नाही, कधीपर्यंत पैसे मिळणार, सगळी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्ही अजूनसुद्धा व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा व तसेच चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता शेतकरी मित्रांनो बघा, आज सकाळपासूनच अनेक शेतकऱ्याच्या बँक खात्यावरील थेट दोन हजार जमा झाल्याचा अपडेट येत आहे. आता बघा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः सांगितलं आहे की आता नमो शेतकरी योजनांचा दोन हजार कोटीची तरतूद करण्यात आलेली आहे. हा निधी पहिल्या टप्प्यात बघा चौदा जिल्ह्यामध्ये वितरित केला जात आहे आणि बघा बारा निवडक बँकेमार्फत पैसे थेट खात्यात जमा होत आहे. म्हणजे की शेतकरी मित्रांनो बघा, आज या चौदा जिल्ह्यामध्ये शेतकऱ्याच्या बँक खात्यात पैसे जमा होणार आहे, पण या चौदा जिल्ह्यामधील फक्त याच बारा बँकेमध्ये शेतकऱ्याच्या बँक खात्यात पैसे जमा होणार आहे. ज्या ज्या शेतकऱ्याचे फक्त या चौदा जिल्ह्याच्या यादीत नाव असेल व तसेच बारा बँकेच्या मार्फत या, या बघा बारा बँकेमध्ये खातं असेल तर त्या शेतकऱ्याला पैसे मिळणार. आता बघा आ, बघा शेतकरी मित्रांनो, आजचा दिवस म्हणजेच की बघा नमो शेतकरी योजनेच्या आठव्या हप्त्यासाठी वाटपाचा पहिला दिवस आहे. आणि शेतकरी मित्रांनो बघा, हे पैसे कसे आणि कधी जमा होणार हे सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळणार आहे. आता शेतकरी मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं बघा शेतकरी मित्रांनो, आज सकाळपासूनच म्हणजे बघा सकाळी सहा वाजे सहा वाजल्यानंतर पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. आता काही शेतकऱ्यांना बघा सकाळपासून आणि दुपारपर्यंत तर काहींना संध्याकाळपर्यंत हे पैसे दोन हजार रुपयाचा हप्ता सगळ्या शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होणार आहे. म्हणजे की शेतकरी मित्रांनो बघा, काही शेतकऱ्यांना दुपारी आणि काही शेतकऱ्यांना बघा संध्याकाळी अशा प्रकारे शेतकऱ्याच्या बँक खात्यात पैसे जमा होणार आहे. बघा आजचा पैसे मिळणारच आहे. म्हणजेच की शेतकरी मित्रांनो, आज ज्या शेतकऱ्याला पै बघा पैसे मिळणार आहे हे त्या शेतकऱ्याची यादीसुद्धा तुम्हाला सांगतोच. त्या अगोदर शेतकरी मित्रांनो बघा, जर अजून पैसे आले नसतील तर घाबरू नका. बघा पुढील अर्ध्या ते एका तासामध्ये किंवा आजच्या दिवसात पैसे येण्याची पूर्ण शक्यता आहे. कारण की शेतकरी मित्रांनो मित्रांनो बघा, स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी ही माहिती दिलेली आहे. त्याचप्रमाणे बघा पी एम किसान आणि नमो शेतकरी संबंधित आता भरपूर काही असे प्रश्न आहे. शेतकरी मित्रांनो बघा, बऱ्याच शेतकऱ्याच्या मनात प्रश्न निर्माण होत आहे की बघा पी एम किसान सन्मान निधी योजनाचा बघा एकवीस हप्ता त्यांच्या बँक खात्यात जमा झालेला आहे, पण नमो शेतकरी योजनाचा बघा आठवा हप्ता का जमा नाही झाला यांची माहिती तुम्हाला सांगतो. आता बघा शेतकरी मित्रांनो, हे लक्षात ठेवा की बघा आता पी एम किसान योजना ही केंद्र सरकार आणि दोन हजारचा हप्ता, ठीक आहे, आणि namo shetkari yojana ही महाराष्ट्र राज्य सरकारची दोन हजाराचा हप्ता. आता ही वेगवेगळी असल्यामुळे आता बघा शेतकरी मित्रांनो, आता वेगवेगळी कशामुळे बघा, आता बघा शेतकरी मित्रांनो, सर्वात आधी पी एम किसानचे पैसे हे शेतकऱ्याच्या बँक खात्यात जमा होतात, नंतर नमोचा दोन हजार रुपये शेतकऱ्याच्या बँक खात्यात जमा होतात. त्याचप्रमाणे सर्वात आधी पी एम किसानचे आता पैसे जमा झालेले आहे. आता ज्या शेतकऱ्याला पी एम किसानचा एकवीस हप्ता मिळाला आहे त्यांच्यातून बघा पात्र शेतकऱ्यांची यादी बँकेनं देण्यात आलेली आहे. पण लक्षात ठेवा की पी एम किसानचा हप्ता मिळणार म्हणजे तुम्हाला नमोचा हप्ता नक्कीच मिळेल असं नाही. अटी आणि पात्रता लागू केलेल्या आहे. आता शेतकरी मित्र बघा, namo shetkari योजनेच्या आठव्या हप्त्यासाठी अटी आणि पात्रता ही लागू करण्यात आलेली आहे. आता त्यामुळे आता कोणती अटी आहे, कोणत्या पात्रता शेतकरी आहे हे सुद्धा तुम्हाला जाणून घेणे घ्यावेच लागेल. आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट सांगितलं आहे की आता बघा काही शेतकरी अपात्र ठरू शकतात, सर्वांनाच हप्ता मिळणार असे नाही. बघा हे दोन पॉईंट स्वतः देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं आहे, कारण त्यांनी कारण सुद्धा सांगितलं आहे की कोणत्या कारणामुळे हप्ता मिळणार नाही. आता शेतकरी मित्रांनो बघा, वार्षिक उत्पादन मर्यादेपेक्षा जास्त म्हणजे बघा सात बारा, बघा शेतकरी मित्रांनो सात बारावर नावात गडबड असेल म्हणजे की सात बारावर काही नावामध्ये गडबड असेल तर अशा शेतकऱ्याला पैसे मिळणार नाही. आणि बरेच असे काही शेतकरी आहेत त्यांनी आधार कार्ड बँकेशी लिंक केलेले नाही, त्यांना सुद्धा पैसे मिळणार नाही. त्याचप्रमाणे bank I F C code चुकीचा आहे अशा शेतकऱ्याला सुद्धा पैसे मिळणार नाही. हे महत्त्वाचं देवेंद्र फडणवीस साहेबांनी ही बातम्यामध्ये सांगितलेलं आहे. त्याचप्रमाणे सरकारने फक्त बारा बँक निवडलेल्या आहेत, कारण मागील वेळेस बघा अनेक बँकांमध्ये विलंब झाला होता, कारण की बऱ्याच बँकेचा गैरसमज झाला होता, म्हणजे की शेतकऱ्याच्या बँक खात्यात पैसे जमा करण्यात आले होते पण त्यांच्या बँक खात्यात पैसे जमा झाले नव्हते, त्यामुळे पैसे परत गेले होते. त्यामुळे सरकारने काही निवडी काही ठराविक बँक निवडलेल्या आहे, त्याच बँकेत आज पैसे जमा होणार आहे. आता शेतकरी मित्रांनो ते कोणत्या कोणत्या बँक आहेत सर्वप्रथम तुम्हाला जाणून घेणे खूप महत्त्वाचे आहे. आता सर्वप्रथम शेतकरी मित्रांनो बघा, सर सर्वात पहिली बँक म्हणजे बघा स्टेट बँक ऑफ इंडिया आहे, त्याचप्रमाणे bank of Maharashtra, bank of India, H D F C bank, I C C bank, Axis C bank, Kotak Mahindra bank आणि त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो बघा Yes bank, Indian bank, Union bank, Central bank आणि पोस्ट ऑफिस बँक हे महत्त्वाच्या बारा बँक सांगितलेलं आहे. तुमचं खातं या बँकेपैकी एका एका खात्यात तरी असेल, एका बँकेत तरी असेल तर पैसे येण्याची शक्यता जास्त आहे. व त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो आता पहिल्या टप्प्यामध्ये फक्त याच चौदा जिल्ह्यामध्ये पैसे जमा होणार आहे. आता शेतकरी मित्रांनो ते चौदा जिल्हे कोणते आहे हे तुम्हाला जाणून घेणं खूप महत्त्व आहे. जर तुमच्या या चौदा जिल्ह्यामध्ये जर नाव असेल तर तुम्हाला डायरेक्ट आज पैसे जमा होणार आहे. आता सर्वप्रथम शेतकरी मित्रांनो बघा पहिल्या जिल्ह्याचं नाव म्हणजेच की बघा छत्रपती संभाजीनगर. आता शेतकरी मित्रांनो बघा पहिल्या जिल्ह्याचं नाव छत्रपती संभाजीनगर, दुसऱ्या जिल्ह्याचं नाव जळगाव, त्याचप्रमाणे कोल्हापूर, नंदुरबार, नांदेड, बीड, बुलढाणा, लातूर, जालना, परभणी, यवतमाळ, वाशिम, अकोला आणि पुणे. आता शेतकरी मित्रांनो बघा, जे तुम्हाला मी चौदा जिल्हे सांगितले आहे या जिल्ह्यापैकी जर तुमचा कोणताही जिल्हा असेल तर तुम्हाला का घाबरायची काहीच गरज नाही, टेन्शन घेण्याची काहीच गरज नाही. आज तुमच्या बँक खात्यात डायरेक्ट पैसे जमा होणार आहे. सर्वाधिक लाभ म्हणजेच की पुणे जिल्ह्यात मिळणार आहे. जर तुमचा जिल्हा या यादीत असेल तर आजचे पैसे येऊ शकतात. व तसेच बघा शेतकरी मित्रांनो, मागील हप्ता ना मिळाल्यास काय करावे? बघा, जर तुम्हाला नमो शेतकऱ्याचा सातवा हप्ता मिळाला नसेल आणि आता बँक बँक व आधार अपडेट केलेले असतील तर सातवा आणि प्लस आठवा हप्ता दोन्ही एकत्र मिळण्याची शक्यता आहे. कारण की शेतकरी मित्रांनो बघा, बऱ्याच शेतकऱ्याला बघा सातवा हप्तासुद्धा काही कारणा निमित्त मिळाला नसेल तर त्या शेतकऱ्याला सातवा प्लस आठवा हप्ता दोन्ही एकत्र हप्ता मिळू शक्यता मिळण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो बघा, आता शेवटचा महत्त्वाचा संदेश शेतकरी मित्रांनो, आता नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता सुरू झालेला आहे. पैसे टप्प्याटप्प्याने जमा होत आहे आणि योग्य कागदपत्र असतील तर पैसे नक्कीच मिळणार. तुमच्या खात्यात पैसे जमा झाले का कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ प्र बघा, व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा. अशाच सरकारी योजनांचा हप्ता अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान. धन्यवाद.